राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 29 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 250 वाहनांमधून कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. सरासरी कांद्याचे बाजारभाव 2650 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2832 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाला आहे. तर मित्रांनो, शनिवारच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे आज 112 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2900 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 2600 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदा 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर चेन्नई येथे आज 40 कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 3200 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 3500 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत, जे कालच्या तुलनेमध्ये थोडेसे कमी आज चेन्नई येथे झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.